हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच्या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. तर निरनिराळे डिटॉक्स ड्रिंक, डाएट प्लॅन आणि एक्सरसाइजचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेतच, परंतु मी नेहमी सांगत असते की ऋतू बदलला की आपल्या आहारामध्ये योग्य तो बदल करणं गरजेचं असतं. तसंच डिटॉक्स ड्रिंकच्या बाबतीत देखील आहे. सर्व डिटॉक्स ड्रिंक सर्व ऋतूत आपल्याला सूट होत नाहीत. ऋतू बदलला की त्यामध्ये आवश्यक तो बदल करणं आवश्यक असतं. आता उन्हाळा ऋतू सुरू झालेला आहे, त्यासाठी सर्वात सोपं डिटॉक्स ड्रिंक जे शक्यतो सगळ्यांना सूट होईल आणि सातत्याने आपल्याला संपूर्ण उन्हाळाभर घेता येईल असं म्हणजे लिंबू पाणी, जे फार लोकप्रिय आहे. घराघरांमध्ये अनेक वर्ष लिंबू पाणी घेतलं जातं, परंतु ते योग्य मात्रेत आणि योग्य कॉम्बिनेशनमध्ये न घेतल्यामुळे त्याचा वजन कमी करण्यासाठी आपल्याला विशेष फायदा होत नाही. तर लिंबू पाणी वजन कमी करण्यासाठी किती प्रमाणात घ्यावं, कशासोबत घ्यावं, किती दिवस घ्यावं आणि त्याचबरोबर लिंबू पाण्याचे इतरही अनेक फायदे आहेत, ते नक्की काय आहेत हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा ऋतू हा सुट्ट्यांचा काल आहे आणि यामध्ये बऱ्याच जणांचं ट्रॅव्हलिंग होतं, खूप ठिकाणी जाणं होतं आणि त्यामुळे एखादा प्लॅन आपण जर ठरवलेला असेल तर सगळीकडे शक्यच होईल असं नाही. परंतु लिंबू असं आहे की जे तुम्ही सगळीकडे कॅरी करू शकता किंवा सगळीकडे अवेलेबल इझिली होऊ शकतं. त्यामुळे लिंबू पाणी जर डिटॉक्स ड्रिंक स्वरूपात तुम्ही सुरू केलं तर सातत्याने कंटिन्यू तुम्ही घेऊ शकता. तर लिंबू हे अतिशय गुणकारी आहे. व्हिटॅमिन सीचा तो महत्त्वाचा सोर्स आहे. साधारण एका लिंबामध्ये 30 मिलीग्रॅमपर्यंत व्हिटॅमिन सी असतं आणि आपल्या शरीराला दररोज 60 मिलीग्रॅमपर्यंत व्हिटॅमिन सीची आवश्यकता असतं. त्यामुळे लिंबू व्हिटॅमिन सीची पूर्तता नक्कीच करते. त्याचबरोबर त्यात इतरही अनेक घटक असतात. ते बेस्ट अँटीऑक्सिडंट आहे, त्यात बेस्ट फ्लेवोनाइड्स अनेक असतात. त्याचबरोबर ते सोल्युबल फायबर पेक्टिन हे देखील त्यामध्ये असतं, जे डायजेशनसाठी खूप महत्त्वाचं काम करतं. त्याचबरोबर त्यात इतर घटक म्हणजे आयर्न, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस हे देखील असतं. आणि एवढं सगळं असून कॅलरीज मात्र खूप कमी असतात. अगदी एका लिंबामध्ये 16 ते 17 कॅलरीज असतात. त्यामुळे विशेष करून वेट लॉसमध्ये ते खूप चांगलं काम करतं. त्याचबरोबर लिंबाचे इतरही अनेक फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे लिंबाला लिव्हर टॉनिक म्हटलं जातं. जे फॅटी लिव्हर किंवा लिव्हरचे इतर कुठल्याही तक्रारी असेल तर त्यांच्यासाठी लिंबू हे उत्तम काम करतं. त्यामुळे ज्यांना लिव्हरच्या कुठल्याही तक्रारी असतील त्यांनी लिंबू पाण्याचा समावेश जरूर आपल्या आहारात करावा. तर दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे पचनक्रिया सुरळीत होण्यासाठी. उन्हाळ्यामध्ये विशेष करून आपला अग्नी मंदावतो, त्यामुळे खाल्लेलं नीट पचलं जात नाही. त्यामुळे पचनाचे निरनिराळे विकार जसं की बद्धकोष्ठता, त्याचबरोबर गॅसेस होणे, पोट सतत भरल्यासारखं वाटणं, काहीही खावंसं न वाटणं, या तक्रारी दूर होण्यासाठी देखील लिंबू पाणी बेस्ट आहे. नंतर तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे त्यात फ्लेवोनाइड्स असल्यामुळे तुमच्या हृदयाची आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी लिंबू कार्य करतं. त्यामुळे ज्यांना हृदयाचे काही विकार आहेत किंवा BP वाढलेला असतो त्या लोकांमध्ये देखील लिंबू पाणी खूप चांगलं काम करतं. तर पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे हायड्रेशन मेंटेन ठेवण्यासाठी. उन्हाळ्यामध्ये विशेष करून डिहायड्रेशनची तक्रार बऱ्याच जणांना संभवते, त्यामुळे आपले बॉडी हायड्रेटेड ठेवण्यासाठी लिंबू पाणी खूप चांगलं काम करतं. महत्त्वाचा फायदा म्हणजे लिंबूमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे तुमची इम्युनिटी स्ट्रॉंग होण्यासाठी लिंबू खूप चांगलं काम करतं. इवन कॅन्सरमध्ये देखील प्रिव्हेन्शन म्हणून, कॅन्सर होऊ नये म्हणून लिंबूचा समावेश किंवा लिंबू पाण्याचा समावेश आपल्या आहारात करावा असं सांगितलेलं आहे. त्यामुळे निरनिराळ्या आजारांपासून जर आपलं संरक्षण करायचं असेल तर लिंबू पाणी जरूर घ्या. महत्त्वाचा फायदा म्हणजे त्वरित एनर्जी मिळवण्यासाठी. उन्हाळ्यामध्ये विशेष करून आपल्याला आळस येतो, थकवा येतो, कुठलंही काम करावंसं वाटत नाही, तर अशा वेळी जर लिंबू पाणी तुम्हाला घेतलं तर तात्काळ तुम्हाला उत्साह वाढतो, एनर्जी येते आणि त्यामुळे तुमचा सगळा आळस दूर होतो. तर सतत कार्यरत राहण्यासाठी देखील लिंबू पाणी खूप महत्त्वाचं आहे. पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे जर तुम्हाला चहा किंवा कॉफीची सवय असेल, बऱ्याच जणांना दिवसभर डाएट फॉलो करत असतात परंतु सकाळी उठल्यानंतर चहा किंवा कॉफी लागतेच, तर ती सवय जर तुम्हाला मोडायची असेल तर सकाळी उठल्यानंतर कोमट पाण्यासोबत जर लिंबू घेतलं तर तुम्हाला चहा किंवा कॉफी प्यायची इच्छा होणार नाही. त्यामुळे डबल बेनिफिट होईल, चहा कॉफीमुळे जे नुकसान होतं ते तुमचं होणार नाही आणि लिंबू पाण्यामुळे वेट लॉस देखील होईल. महत्त्वाचा फायदा म्हणजे अँटी एजिंग. लिंबू हे अँटी एजिंग म्हणून काम करतं. अर्थातच तुमचं वय आहे त्यापेक्षा कमी दिसण्यासाठी लिंबू मदत करतं, कारण तुमच्या त्वचेमधलं जे कोलेजन आहे ते प्रोडक्शन वाढवण्यासाठी लिंबू उपयोगी ठरतं. त्यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या येणे, फाईन लाईन्स, रिंकल्स दिसणे, फेअर दिसण्यासाठी देखील लिंबू काम करतं. तुमची त्वचा नितळ, सुंदर, मुलायम होते आणि तुमचं आहे त्यापेक्षा वय कमी दिसतं. प्रकारे तुमचं वजन कमी करण्याबरोबरच तुम्ही सुंदर आणि तरुण दिसण्यासाठी देखील लिंबू खूप चांगलं काम करतं. एवढे सगळे फायदे तर लिंबाचे आहेतच, पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे नॅचरली डिटॉक्सिफिकेशन होण्यासाठी लिंबू खूप चांगलं काम करतं. तुमच्या शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकण्यासाठी लिंबू पाणी खूप महत्त्वाचं आहे. जसं की तांबे आणि पितळेची भांडी साफ करण्यासाठी आपण लिंबू आणि मिठाचा वापर करतो, त्याचप्रमाणे आपल्या शरीरातील घाण, विषारी द्रव्य बाहेर टाकण्यासाठी देखील लिंबू काम करतं. तर अशा प्रकारे लिंबू अतिशय गुणकारी आहे, परंतु त्याचा समावेश आहारामध्ये कसा करायचा किंवा वेट लॉससाठी विशेष करून डिटॉक्स ड्रिंक कसं करायचं ते आता पाहूयात. तर सगळ्यात पहिलं म्हणजे सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये तुम्हाला अर्ध्या लिंबाचा रस, साधारण मीडियम साईजचं लिंबू अर्ध घ्यायचं आणि त्याचा रस त्यात टाकून ते तसंच घ्यायचं आहे. त्यामध्ये कृपया मध टाकू नका. बऱ्याच जणांना लिंबू पाणी आणि मध घ्यायची सवय असते, तर मध कधीही गरम पाण्यासोबत किंवा गरम पदार्थासोबत घेऊ नये, त्यामुळे ते विषासारखं काम करतं. त्यामुळे जर वेट लॉस करायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही कोमट पाण्यासोबत फक्त लिंबू टाकून घ्यायचं आहे.
जर तुम्हाला कधी फ्लेवरसाठी पाहिजे असेल तर पुदिन्याचे पाने तुम्ही टाकून घेऊ शकता किंवा सब्जा बी देखील टाकून घेऊ शकता. अन्यथा साखर, मीठ याचा वापर करू नये. फक्त कोमट पाणी आणि लिंबू हे पुरेसं आहे. सकाळी उठल्यानंतर सलग तुम्ही 30 दिवस, 60 दिवस घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. त्या प्रकारे अर्धा लिंबाचा रसच एका व्यक्तीसाठी एका दिवसाला पुरेसा आहे. जर तुम्ही त्यापेक्षा कमी घेत असाल तर दिवसातून 2 वेळा घेतला तरी चालेल, परंतु सकाळी अर्धा लिंबाचा रस, दुपारी लिंबाचं लोणचं, त्यानंतर लिंबू सरबत असं करू नये. हां, तुम्हाला वेट लॉस करायचा नाहीये, पण उष्णतेचे विकार होऊ नये यासाठी तुम्ही लिंबू सरबत घेऊ शकता. तर साध्या साखरेऐवजी तुम्ही खडी साखरेचा वापर करा. रॉक शुगर ज्याला आपण म्हणतो ते टाकून तुम्ही लिंबू सरबत त्या प्रकारे घेऊ शकता, जेणेकरून उष्णतेचे विकार होणार नाहीत, पित्ताचे विकार होणार नाहीत. परंतु वजन कमी करायचं असेल तर तुम्ही कोमट पाण्यासोबतच लिंबू अशा प्रकारे घ्या. दररोज जर लिंबू पाणी तुम्ही सलग 30 दिवस जरी घेतलं तर तुम्हालाच खूप आश्चर्य वाटेल की तुमचं वजन देखील कमी होईल, तुमची त्वचा देखील खूप सुंदर होईल आणि तुम्हाला पहिल्यापेक्षा खूप फ्रेश आणि एनर्जेटिक वाटेल आणि इतर आजारांपासून तुमची सुटका होईल ते वेगळंच. तर अशा प्रकारे लिंबू पाणी खूप फायदेशीर आहे. तर या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारचं अगदी सोपं डिटॉक्स ड्रिंक घ्या आणि तुमचं वजन मेंटेन ठेवा. त्याचबरोबर दररोज नियमित व्यायाम आणि डाएटचे इतर नियम पाळणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.